krushi varta channel मध्ये शेतकरी मित्रांनो आज पुन्हा आपले इथे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो आपण येथे मोटार पाणी कमी का मारते याची कारणे येथे आपल्याला दाखवणार आहोत. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना मोटार पाणी कमी का मारते हे येथे समजत नाही. तर चला आपण येथे याची कारणे पाहणार आहोत. आपल्याला येथे मोटार पाणी कशी कमी मारते आणि कोणते कोणते कारणे याच्यामध्ये आहेत ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या व्हिडिओला आपण येथे आताच लाईक करून घ्या, कारण व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये आपण मित्रांनो व्हिडिओला लाईक करण्याला इथे विसरून जाता. आणि जे नवीन सदस्य आहेत त्यांनी आपले krushi varta channel इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच निरनिराळ्या पद्धतीचे आपल्याला मित्रांनो उपयुक्त व्हिडिओ आपण इथे दररोज देत असतो. तर चला इथे आता व्हिडिओकडे आपण जाणार आहोत. तर मित्रांनो ही आहे आपली पाचची पाणी पंप mono block moter मित्रांनो ही आहे. तर याचं पाणी कमी मारण्याचं कारण मुख्य म्हणजे मित्रांनो पहिलं कारण आपण इथे सांगणार आहोत की जे व्होल्टेज मित्रांनो आपल्या डी पीमधून येणारं व्होल्टेज जर पहिलं कमी असेल तर मा जे आपली पाणी पंप कोणताही असू दे मित्रांनो तो येथे पाणी कमी मारणार आहे, हे ते लक्षात घ्या. म्हणजे पहिलं कारण आहे मेन व्होल्टेज. आणि दुसरं कारण मित्रांनो आहे जे आपलं कनेक्शन मित्रांनो असतं, कंपनीने ठरवून दिलेली कनेक्शन मित्रांनो असतात, तर त्याच्या विरहित आपण करायला जातो. आता येथे मित्रांनो हे हा जो दोन इंची बँड आहे हेच कनेक्शन आपण जर पुढे दोन इंची जर घेतलं तर येथे पाण्याला भरपूर असा दाब मोटरीवरती मित्रांनो दोन इंची पाईपचा बसतो. आता येथे आपण अडीचचं कनेक्शन इथे केलेलं आहे, आपलं अंतर जवळ आहे, आपलं वरचं कनेक्शन आपण अडीच इंची केलेलं आहे आणि खालचं जे आहे ते तीन इंची कनेक्शन आहे. म्हणजे मोटरीच्या मित्रांनो हेड असतं, त्या हेडनुसार मित्रांनो कनेक्शन इथे चेंज होतात. तर खालचं कनेक्शन तीन इंची आणि वरचं अडीच इंची. इथं जर आपण मित्रांनो खाली तीन इंची घेतलं आणि वर दोन इंची घेतलं तरी पण मोटर इथे पाणी कमी मारू शकते, किंवा खाली अडीच इंची घेतलं आणि वर दोन इंची घेतलं तरी पण इथे मित्रांनो पाण्यावरती परिणाम होणार आहे. म्हणजे मोटरीच्या हेडनुसार मित्रांनो जी मोटरीची कॅपॅसिटी आहे त्याच्यानुसारच इथे कनेक्शन जे कंपनीने सांगितलं आहे त्यानुसारच मित्रांनो घ्या. आणि याच्यामध्ये अजून पण मित्रांनो आपण कारण इथे देणार आहोत. आपल्याला इथे मित्रांनो पाणी गळताना इथे दिसत आहे. याच्या आतमध्ये मित्रांनो ह्या पंपला इथे बुश असतं, हे बुश जर गाळा याला ह्या बुशला पडला तरी पण इथे मित्रांनो पाणी कमी मारू शकते. आणि याच्यामध्ये मित्रांनो जैन दोरी इथे आपण म्हणतो, काही काही निरनिराळ्या भागात याला वेगवेगळे नावं असतील. हे नट आवळल्यानंतर मित्रांनो हे जसजसे पुढे जातील तसं तसं हे पाणी कमी होतं. तर जैन दोरी जर आपली संपलेली असेल, ती खराब झालेली असेल तरी पण इथून पाणी मित्रांनो कायम इथे गळतं आणि येथे जास्त गाळा पडतो, यामुळे पण मित्रांनो पाणी मोटर कमी मारू शकते. आणि याच्यामध्ये मित्रांनो येथे जे आतमध्ये यंत्रेला असतं ते एम्प्रेल जर घासून घासून त्याचे गाळे जर मोठे झालेले असतील तर त्यामुळे पण मित्रांनो येथे मोटर आपली पाणी कमी मारू शकते. आणि एप्रिलमध्ये जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं नाही फुटबॉलला मित्रांनो, जे आपले फुटबॉल आहेत पाणी ओढण्याचे, तर त्याला जर शंख शिंपले, काही गवत वगैरे गुंतलं किंवा तेच गवत मित्रांनो आतमध्ये मोटर ओढते आणि एप्रिलमध्ये पण ते गवत किंवा शंख असतात ते गुंतून जातात. फुटबॉलला पण कित्येक शंख गुंतलेले आपण पाहत असतो, तर त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो मोटर पाणी कमी मारते. यामध्ये अजून एक मित्रांनो विषय आपला इथे सांगण्यास महत्त्वाचा आहे. आपल्याकडे मित्रांनो आपण असे फुटबॉल बरेचसे पाहिलेले असतील. हे पहा, या अशा तोंडाचे मित्रांनो फुटबॉल आहेत. तर असे फुटबॉल मित्रांनो मोकळ्या पाण्यासाठी वापरणं येथे आपल्याला पाणी कमी मारण्यासाठी हे आपल्याला सांगता येतील. आपल्याला असे फुटबॉल इथे वापरायचे नाहीत, कारण पाण्याचा स्रोत असे नदी जर असेल किंवा मोकळं पाणी आपल्याला पाटाचं असेल किंवा कुठून विहिरीचं ओढायचं असेल तर फुटबॉलचं तोंड नेहमी मोठं असणं आवश्यक आहे. कारण हे तोंड आपण पहा, हे जे तोंड आहे मित्रांनो हे आपण काढून दाखवत आहोत. हे पहा, हे एकदम छोटं तोंड आहे आणि याच्याद्वारे पाणी मित्रांनो कमी जाणार आहे. म्हणजे हमखासच मोटरीला पाणी तिला जेवढं ओढायचं आहे तेवढं याच्यातून जाणार नाही, म्हणजे मोटर याचे निश्चितच पाणी कमी मारणार आहे. तर मोठा जो फुटबॉल आहे, मोठा फुटबॉल मित्रांनो आपण इथे जी आपली मोटर आहे तिला बसवून जर घेतला तरी आपल्या पाण्यामध्ये मित्रांनो शंभर टक्के फरक येथे होणार आहे. तर मोटार पाणी कमी मारण्याची आपण मित्रांनो इथे कारणे पाहिलेली आहेत. तर व्हिडिओला मित्रांनो इथे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही आपल्या समस्या असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.